सोशल मीडियावर आली मैत्री, लग्नाचे आमिष दाखवून महिलेवर अत्याचार. लग्नाचे आमिष दाखवून महिलेवर अत्याचार केल्याप्रकरणी एका विरुद्ध फौजदार चावडी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पीडित महिलेची व गुन्हा दाखल झालेल्या व्यक्तीची 2018 मध्ये ओळख फेसबुकवर झाली होती. सुरुवातीच्या काळात त्यांच्यामध्ये मैत्री होती. त्यानंतर त्यांचे रूपांतर प्रेमात झाले. तो पीडितेच्या घरी येणे जाणे करू लागला. दोघांचे सातत्याने मोबाईलवर बोलणे सुरू झाले. एके दिवशी तो घरी आला, तेव्हा त्याने आपण दोघे लग्न करू असे म्हणाला. लग्नाचे आमिष दाखवून त्याने तिच्यावर अत्याचार केला. तेथून पुढे तो तिला बाहेर भेटून अत्याचार करू लागला. पीडितेने लग्नाबाबत विचारले असता त्याने 2 मे 2024 रोजी करू असे सांगितले होते. मात्र त्यानंतर तो भेटण्यासाठी आला नाही. वारंवार कॉल केला तर फोन उचलला नाही. त्यामुळे पीडितेने फौजदार चावडी पोलीस ठाण्यात फिर्याद दिली. पीडितेने दिलेल्या फिर्यादीवरून सोमनाथ रमेश पवार, राहणार सोलापूर, याच्याविरुद्ध गुन्हा दाखल झाला आहे. तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक गायकवाड करीत आहेत.